बालपण गावी गेलं, मजेत होते ते दिवस. गरिबी घराघरात होती, पण कधीच जाणवली नव्हती. एकमेकांविषयी प्रेम, आपुलकी होती. जरा खुट्टं झालं तरी सगळे एकमेकांसाठी धावत होती. शेजाऱ्याचं संकट आपलं समजून मदत करत होती. घर चंद्र मौडी होती, पण भेदभाव कधीच होत नव्हता. कोणाकडेही पाहुणा आला तर आपला समजून पाहुणचार होत होता. टीव्ही नव्हते, रेडिओ नव्हते. सगळे एकत्र बसून गप्पा मारायचे. आम्ही मुलं मुली एकत्र खेळायचो, एकत्र खाऊ खायचो. एकमेकांना मदत करणे, गुण्यागोविंदाने नांदणे, एकमेकांना सांभाळून घेणे, एकत्र परवचा म्हणणे. गावाकडचे जीवन आजही आठवले तरी डोळ्यात पाणी येते. आता शहरी जीवनात आलो ना, कधीतरी गावाकडे जाऊन बरे वाटते. जुन्या आठवणींना उजाळा देतो ना.